जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत महात्मा फुले योजनाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि तुम्ही याचा खूप छान पद्धतीने लाभ घेऊ शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी स्टेप बाय स्टेप सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पाहणार आहोत योजनेची ओळख. महात्मा फुले जन आरोग्य योजना ही महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत चालवली जाणारी एक मोफत आरोग्य सेवा योजना आहे. पूर्वी या योजनेचं नाव राजीव गांधी जीवनदायी योजना असं होतं, पण दोन हजार सतरापासून याचे नाव महात्मा फुले जन आरोग्य योजना असं करण्यात आलं आहे. ही योजना राज्यातील गरीब व गरजूंना सरकारी आणि खाजगी रुग्णालयांमध्ये मोफत उपचार देण्यासाठी आहे. आता आपण याचे उद्देश आणि महत्त्व पाहणार आहोत. गरीब कुटुंबियांना आर्थिक अडचणीमुळे उपचारांपासून वंचित राहू नये म्हणून ही योजना आली आहे. जीवनावश्यक उपचार मोफत उपलब्ध करून देणे आणि खाजगी रुग्णालयांमध्ये मोफत सुविधा देऊन दर्जेदार सेवा मिळवून देणे असा या योजनेचा उद्देश आहे. मित्रांनो, या योजनेमुळे अनेक कुटुंबियांनी लाखो रुपये खर्च टाळले आहेत आणि वेळेत उपचार घेता आलेला आहे त्यांना. आता आपण पाहणार आहोत या योजनेसाठी पात्रता व लाभार्थी कोण आहेत. अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत असलेले कुटुंब, अंत्योदय अन्न योजना A A Y, Aadhaar card, पिवळ्या, केशरी व राखाडी शिधापत्रिकेचे रेशन कार्ड धारक शेतकरी, आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकरी कुटुंब, मजूर, कामगार नोंदणी असलेले कामगार यासाठी पात्र आहेत आणि ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, पात्र असल्यास तुम्हाला योजना अंतर्गत एक लाख पन्नास हजार रुपये प्रतिवर्ष वैद्यकीय खर्चाची मर्यादा मिळते आणि काही बाबतीत दोन लाख पन्नास हजार रुपये मिळतात. आता आपण पाहणार आहोत या योजनेअंतर्गत कोणते आजार व उपचार समाविष्ट होतात. या योजनेत सुमारे हजारपेक्षा अधिक प्रकारचे आजार व चारशे शहाण्णवपेक्षा अधिक शस्त्रक्रिया सर्जरीज समाविष्ट होतात. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत कोणकोणते आजार याच्यामध्ये समाविष्ट होतात. पहिला, हृदयविकार, बायपास सर्जरी, अँजिओप्लास्टी.
दुसरा, कॅन्सर, किमोथेरपी, रेडिओथेरपी. तिसरा, मूत्रपिंड विकार, डायलिसिस. चौथा, मेंदूचे आजार. पाचवा, अपघाती उपचार. सहावा, बाळंतपण आणि स्त्रीरोग. सहावा, बाळंतपण आणि स्त्रीरोग आणि इतर महत्त्वाचे शस्त्रक्रिया व उपचार. सरकारी व योजना नोंदणीकृत खाजगी रुग्णालयांमध्ये हे उपचार मोफत केले जातात. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा का ऑफलाईन पद्धतीने? यासाठी कुठल्याही स्वतंत्र ऑनलाईन अर्ज भरायची गरज नाही आहे. तुम्ही पात्र असाल आणि कार्डधारक असाल तर थेट योजना रुग्णालयात गेल्यावर आरोग्य मित्र तुमचं नाव प्रणालीमध्ये नोंदवतो. आता आपण याची प्रक्रिया पाहणार आहोत. पहिली, संबंधित रुग्णालयात जावा. दुसरी, तुमचं शिधापत्रिका, रेशन कार्ड दाखवा. तिसरं, आधार कार्ड द्या. चौथं, आरोग्य मित्रकडून तुमचं पात्रता तपासली जाते. पाचवं, पुढे उपचारासाठी प्रक्रिया मोफत केली जाते. मित्रांनो, आता आपण आवश्यक कागदपत्रे पाहणार आहोत. तुमच्याकडे खालील कागदपत्रे असणे खूप आवश्यक आहे. Aadhaar card, ration card, mobile number, जर गरज भासली तर तुमच्या निवासी प्रमाणपत्र किंवा इतर ओळखपत्र. आता मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिपा आणि सल्ला देणार आहे. नेहमी नोंदणीकृत रुग्णालयातच जावा. उपचार सुरू करण्यापूर्वी आरोग्य मित्राशी संपर्क साधा. कधीही रुग्णालयाने पैसे मागितले तर तक्रार करा. योजना अंतर्गत लाभ घेतल्याची पावती द्या. Mahatma Phule dot government in या वेबसाईटवर योजनेची यादी आणि रुग्णालयांची माहिती मिळते. तुम्हाला कधी वाटलं तुम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता. M J P J A Y helpline व संपर्क माहिती. जर कोणाला योजनेबद्दल तक्रारी करायची असेल किंवा शंका विचारायची असेल किंवा माहिती हवी असेल तर खालील ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता. इथे तुम्हाला टोल क्रमांक दिलेला आहे, त्याची वेबसाईट दिलेली आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आरोग्य मित्र देखील मार्गदर्शन करतो. नोंदणीकृत रुग्णालयांची माहिती. संपूर्ण महाराष्ट्रात हजारपेक्षा जास्त रुग्णालये ही योजना त्यांनी स्वीकारलेली आहे. यामध्ये सरकारी तसेच काही खाजगी रुग्णालये समाविष्ट आहेत. तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील यादी वेबसाईटवरून पाहू शकता.
किंवा आरोग्य मित्राकडे विचारू शकता. उदाहरणार्थ पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद, नाशिक, सोलापूर या मोठ्या शहरांमध्ये दर्जेदार रुग्णालये सहभागी आहेत, तर तुम्ही तिथेसुद्धा पाहू शकता. आता आपण पाहणार आहोत लोक या योजनेअंतर्गत कसा लाभ घेतात. मी इथे उदाहरण दिलं आहे म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. अहमदनगरमधील एका शेतकऱ्याच्या मुलाला हृदयविकार होता. ऑपरेशनसाठी तीन लाख रुपये लागणार होते, पण महात्मा फुले योजनेमुळे पूर्ण उपचार मोफत झाला. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. विदर्भातल्या एका वृद्ध महिलेला डायलिसिस करायला लागत होतं. महागडे उपचार परवडत नव्हते, पण ही योजना तिच्या मदतीला आली आणि आता ती नियमितपणे मोफत डायलिसिस घेते. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेचे फायदे असे आहेत, तुम्हाला मोफत उपचार मिळते, सरकारी आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये चांगली सुविधा मिळते, सर्व आर्थिक गरीब आणि दुर्बल गटातील लोकांना आजारामधून कव्हर होता येतं. आधार कार्ड, रेशन कार्डवरून तुम्हाला सुलभ तुमची नोंदणी करण्यात येते. पण आपल्याला काही सावधानी बाळगायची आहे. उदाहरणार्थ नोंदणी करताना ही गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे. हॉस्पिटलमध्ये जाताना ओळखपत्रक सोबत घेऊन जावा. नोंदणी नसल्यास से सेतू केंद्र किंवा आरोग्य केंद्रामध्ये संपर्क करा. आपण या योजनेचे भविष्यातील विस्तार पाहूया. शासन योजनेमध्ये वेळोवेळी नवीन आजार व शस्त्रक्रिया समाविष्ट करत आहे. भविष्यात या योजनेचा विस्तार होऊन आणखी लोकांना आणि आजारांना कव्हर करायची योजना होईल. काही शेवटचे विचार आणि निष्कर्ष. महात्मा फुले जन आरोग्य योजना म्हणजे गरीब जनतेसाठी वरदान आहे. आरोग्यसेवा ही प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि ही योजना त्या हक्कांची पूर्तता करते. तुमच्या ओळखीतील गरजूंना याबाबत माहिती द्या. त्यांचे जीवन वाचवण्यासाठी ही माहिती उपयोगी पडू शकते. महाराष्ट्र शासनाने ही योजना केवळ कागदावर न ठेवता प्रत्यक्षात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आज हजारो कुटुंबियांना लाखो रुपयांचे उपचार मोफत मिळत आहेत. हृदयविकार, कॅन्सर, किडनी डायलिसिस यासारखे महागडे उपचार आता सामान्य जनतेला मिळत आहेत.
पण अजूनही अनेक लोकांना या योजनेबद्दल माहिती नाहीये. यासाठी तुमची भूमिका खूप महत्त्वाची आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला म्हणजे तुमच्याकडे ही माहिती आली आहे. आता ही माहिती इतर गरजूंना देणं हे तुमचं सामाजिक कर्तव्य आहे. आणि हो, जर एखादं रुग्णालय या योजनेअंतर्गत मोफत उपचार देत नसेल तर तुम्ही तक्रार करू शकता. जिल्हा आरोग्य अधिकार हेल्पलाईन किंवा महात्मा फुले डॉट गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवरून तुम्ही याबद्दल तक्रार करू शकता. मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील व शेजाऱ्यांना ही माहिती द्या. अनेकांना या योजनेचा उपयोग होऊ शकतो, पण माहिती नसल्यामुळे ते वंचित राहतात आणि याचा लाभ देखील घेऊ नाही शकत. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका, जेणेकरून ते सुद्धा याचा लाभ घेऊ शकतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.